नमस्कार, मी तन्वी सुनील. प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. 76 लाख मतदान वाढ याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात Prakash Ambedkar सुप्रीम कोर्टात जाणार. विधानसभा निवडणूक पारदर्शक होती का? ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा कोर्टाच्या निर्णयावर सवाल. मुंबईत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांच्याकडून राजर्षी शाहू महाराजांना जयंतीनिमित्त अभिवादन. आमदार बबनराव लोणीकर यांचे वादग्रस्त विधान. अंगावरील कपडे, पेरणीसाठी मोदी सरकारने दिलेले 6,000 रुपये सर्व आमच्या सरकारमुळेच. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला पोहोचले अंतराळात, समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल. विधिमंडळ अधिवेशनाच्या तारखा जाहीर. 30 जून ते 18 जुलै पर्यंत चालणार पावसाळी अधिवेशन. स्मार्ट प्रीपेड मीटरवरून वाद पेटला, नागरिकांचा संताप, महावितरणावर खासगीकरणाचे आरोप. सीबीएसईची 10वीची परीक्षा वर्षातून दोन वेळा होणार. ट्रम्प तोंडावर आपटले, इराणच्या अणुकेंद्रावरील हल्ला फसला. अशाच महत्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.